रावेर विधानसभा मतदारसंघात असलेल्या टेंभी कुरण या गावात एका 60 वर्षीय वृद्ध महिलेला गावातीलच एकाने काही एक कारण नसताना शिवीगाळ केली आणि तिला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 26 जानेवारी रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात महिलेने 28 जानेवारी मंगळवार रोजी दुपारी 1 वाजून 40 मिनिटाला एकाविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात टेंभी कुरण हे गाव आहे. टेंभी कुरण या गावातील रहिवासी कलाबाई गुलाब भिल वय 60 वर्ष या वृद्ध महिलेला अतुल श्यामा सोनवणे राहणार टेंभी कुरण याने काही एक कारण नसताना 26 जानेवारी रोजी तिला शिवीगाळ केली आणि तिला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तर हा तरुण सतत त्यांची बैलजोडी चोरीचा देखील प्रयत्न करत असतो, असे महिलेचे म्हणणे आहे. तेव्हा या महिलेने yawal पोलीस ठाण्यात मंगळवारी सदर तरुणाविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. कोणत्या गावाला राहता तुम्ही?
टेंभी कुरण.
कोणी मारलं?
अतुल सोनवणे.
कशावरून भानगड झाली?
तो डायरेक्ट घरात जामल जुमल करतो, काय जोडी सोडतो दा तो. जोडी सोडायला येतो तो वावरात, शेतामध्ये बी येतो ना घरी बी.
बैल चोऱ्याच्या हिशोबाने?
हा.
ठीक आहे.
म्हणजे कायम तसाच काम करतो दा तो.
बरं.